ते अधिकारी जे लोकांसाठी उभे राहिले, पण आज एकटे झाले. आज आपण बघत असलेला प्रसंग फक्त एका अधिकाऱ्याचा नाही, तर तो समाजाच्या आरशासारखा आहे. जेव्हा तुकाराम मुंढे एखाद्या शहरात पदभार घेत होते, तेव्हा लोकांच्या समस्या थेट हाताळल्या जात होत्या. कामाचा वेग वाढायचा, भ्रष्ट निर्णयांवर तातडीने आळा यायचा, विकास प्रत्यक्षात लोकांना जाणवू लागायचा. रस्त्यावर दिवे लागले, रुग्णालय व्यवस्थित झाली, सार्वजनिक सेवांमध्ये पारदर्शकता निर्माण झाली. हे सर्व दिसत होते. पण आज त्याच अधिकाऱ्यावर आरोप लादले गेले आणि जनता मागे हटली. लोक म्हणतात, अरे हो, तो चांगला आहे, पण समर्थन कुठे आहे? आवाज कुठे आहे? न्यायासाठी मागणी कुठे आहे? आपण त्यांना दोन वर्षे सहा महिने काही महिन्यांपुरते उत्साहाने पाहिले, पण त्यांच्या संघर्षाच्या वेळी गप्प. खरं पाहिलं तर प्रशासक एकटा पडला म्हणजे समाज हरला, कारण भ्रष्टाचाराला टक्कर देणारा अधिकारी एकटाच असेल तर भविष्यात कोणीही प्रामाणिक राहणार नाही. म्हणून ही वेळ आहे जगाला सांगण्याची की काम करणारा एकटा नाही. न्यायाच्या मागणीसाठी जनतेचा आवाज आवश्यक आहे. तो नसताना अधिकारी एकटा आणि सत्ता जास्त शक्तिशाली ठरते. हा मुद्दा आपल्याला शिकवतो, काम करणाऱ्याच्या पाठीशी उभं राहणं म्हणजे लोकशाही मजबूत होणं. तो अधिकारी कधी लोकांना सोडून गेला नाही. आज आपण त्याला सोडू नये. ए वारंवार बदली, पण विचार बदलले नाहीत. वारंवार बदललं म्हणजे अधिकारी चुकीचा नव्हता हे स्पष्ट आहे. हे बदल त्याचे कौशल्य आणि कडक निर्णय दिसू नयेत म्हणून झाल्याची चर्चा अनेकदा आपण पाहिली. शहरात नियम बसत होते, जबाबदार अधिकारी जबाबदारीला बांधले जात होते, चुकीच्या पद्धतीने चालणारे व्यवहार थांबत होते आणि त्यानंतर हस्तक्षेप येत होता. एका शहरात त्यांनी स्मार्ट डेव्हलपमेंट सुरू केली, दुसऱ्या शहरात आरोग्य व्यवस्थेची शस्त्रक्रिया केली, नोकरदारांना नियमितता लावली, अनियमित करार रद्द केले, कामांचा वेग वाढवला आणि अचानक बदली, कारण सवयीने चालणाऱ्या व्यवस्थेला खटकणारे निर्णय होते. पण प्रश्न असा, बदली झाली म्हणून विश्वास कमी झाला का? मूल्य बदलले नाहीत, प्रामाणिकता कमी झाली नाही, नियमांची बाजू सोडली नाही. यातून जागरूकतेचा मोठा अर्थ आहे. जनतेला मिळणारा फायदा थांबवला गेला, पण तो फायदा मिळतो आहे हे आठवून ठेवण्याचे काम जनतेचे. जर आपण आवाज देणार नाही तर पुढे कोणताही अधिकारी कठोर निर्णय घेणार नाही. हा मुद्दा सांगतो, लोकांची जबाबदारी काम करणाऱ्याला थांबवणारी नसून पुढे नेणारी असते. से आरोप झाले, पण सत्याचा आवाज कोणी देणार? आज त्यांच्या नावे वीस कोटींच्या पेमेंटचा, परवानगीशिवाय निर्णयाचा आणि काही कर्मचाऱ्यांशी वादाचा आरोप आहे. मुद्दे गंभीर आहेत, पण गंभीर आरोप असले म्हणजे दोष त्वरित सिद्ध होत नाही, ही लोकशाहीची पायाभरणी आहे. सध्या तपास सुरू आहे, परंतु त्यापूर्वीच सोशल मीडिया, राजकीय भाष्य, टीका, कमेंट यांच्या आधारे समाज काही निष्कर्ष काढतो. आरोप झाले म्हणजे दोषीच, ही मानसिकता चुकीची आहे. त्यामुळेच आज जागरूक समाजाने विचार करणं आवश्यक आहे. पुरावे दिसायला हवेत, साक्ष पाहायला हवी, अधिकृत दस्तऐवज समोर यायला हवा.
तेव्हाच निर्णय न्याय्य होऊ शकतो. तुकाराम मुंढे स्वतः म्हणाले आहेत, सत्य बाहेर येईल. हे धैर्य आहे. चुकी करणारा माणूस असे बोलत नाही. जर आरोप खरे असतील, लोक न्याय मागतील आणि दोषीला शिक्षा होईल. जर आरोप खोटे असतील तर त्या व्यक्तीचे नाव आणि प्रतिष्ठा पुन्हा उंचावेल. ही लढाई आरोपांची नाही, ही लढाई तथ्य आणि सत्याच्या तपासाची आहे. ए अधिकारी म्हणजेही माणूसच, पण संघर्ष जास्त. लोक अधिकारी म्हणजे कठोर, भावनारहित व्यक्ती मानतात. पण अधिकारी ही एक सामान्य माणूस आहे. त्याच्या घरी त्याचा परिवार आहे, मुलं आहेत, आई वडील आहेत. जेव्हा त्याच्यावर वाद येतात, माध्यमांमध्ये चर्चा होते, चौकशी सुरू राहते, तेव्हा त्याच्या कुटुंबाच्या मनात भीती निर्माण होते. त्यांनी घेतलेल्या काही कठोर निर्णयांमुळे त्यांच्यावर टीका झाली, दबाव आला, विरोध निर्माण झाला. पण त्यांनी सत्यासाठी घेतलेले पाऊल थांबवले नाही. अधिकार वापरणे सोपे आहे, पण तो अधिकार लोकांच्या हितासाठी वापरणे कठीण. यामध्ये भावनिक सत्य आहे. लोकांनी चुकीच्या व्यवस्थेचा सामना न करता सोपा मार्ग निवडला, पण त्यांनी कठीण मार्ग निवडला आणि हा मार्ग त्यांच्या कुटुंबासाठी कठोर ठरला. अपेक्षा एवढीच, त्यांच्या संघर्षाला मान द्या, त्यांच्या भावनिक बाजूला समजून घ्या, कारण सत्यासाठी उभा राहणारा व्यक्ती तुटत नाही, पण जनतेचं मौन त्याला मोडतं. ए आवाज नसला तर न्याय कुठे? सगळ्याचा निष्कर्ष वजा. जनता शांत असेल तर सत्य दडपलं जातं. त्यांच्यावर आरोप आहेत, त्यांना बदली मिळाली, वाद सुरू झाले. पण जर जनता आवाज देणार नसेल तर सत्य कधी समोर येणार? तपास कोणाला मागायचा? न्याय कोणासाठी मिळवायचा? लोक म्हणतात काम करणारा अधिकारी हवा, पण जेव्हा अधिकारी काम करतो तेव्हा लोक गप्प. या मुद्द्याचा मुख्य अर्थ, प्रत्येक आरोपाला तपास लागावा, निष्पक्ष निर्णय यावा आणि आवाज जनतेचा असावा. जर लोक उभे राहिले तरच प्रामाणिक अधिकारी पुढे काम करतात, अन्यथा चुकी करणाऱ्यांचे धैर्य वाढते. जे जागरूकता वाढवणारा जनतेसाठी शेवटचा संदेश. आरोप खरे असतील, न्याय मिळावा. आरोप खोटे असतील, प्रतिष्ठा परत मिळावी.
पण दोन्ही परिस्थितीत जनता शांत नसावी.
आजचा प्रश्न फक्त तुकाराम मुंढे यांचा नाही, हा प्रश्न सत्यासाठी बोलणाऱ्या प्रत्येकाच्या भविष्याचा आहे. मित्रांनो, आज आपण तुकाराम मुंढे सरांच्या कार्याबद्दल, त्यांच्या निर्णयांबद्दल, त्यांच्या संघर्षाबद्दल आणि सध्या त्यांच्याभोवती निर्माण झालेल्या परिस्थितीबद्दल जाणून घेतले. त्यांनी त्यांच्या सेवेत असताना अनेक ठिकाणी लोककल्याणाच्या दृष्टीने निर्णय घेतले, शहरांच्या व्यवस्थेत सुधारणा केल्या आणि लोकांना मूलभूत सुविधांचा लाभ मिळवून दिला. हे इतिहास आहे. आज परिस्थिती वेगळी आहे. आरोप आहेत, चर्चा आहे, चौकशी आहे, परंतु यामध्ये सत्य काय आहे हे समोर येणे आवश्यक आहे. समाज म्हणून आपली भूमिका हीच सत्य शोधण्याची आणि न्यायाची अपेक्षा करण्याची. तुकाराम मुंढे सरांनी चुकी केली असेल तर त्याच्याबाबत योग्य प्रक्रिया व्हावी, निर्णय व्हावा. परंतु त्यांनी प्रामाणिकपणे काम केले असेल, नियमांत राहून काम केले असेल, लोकांच्या हितासाठी निर्णय घेतले असतील तर त्यांना याचा सन्मान मिळणे आवश्यक आहे.
लोकशाहीची ताकद ही आवाजात असते, नकारात्मकतेत नव्हे, तर विवेकपूर्ण समर्थनात. आज त्यांच्या बाबतीत निष्पक्षता, पारदर्शकता आणि सत्याची उकल ही सर्वात महत्त्वाची आहे. आपला हेतू कुणाला दोषी ठरवण्याचा नाही, तर सत्य सिद्ध होण्याचा आहे. म्हणूनच आपण सर्वजण एकत्रितपणे हीच मागणी करूया. सत्य समोर यावे, चौकशी निष्पक्ष व्हावी, सन्मानाने न्याय व्हावा. आणि जर त्यांनी लोकांसाठी केलेले काम योग्य असेल, तर त्यांनी जे योगदान दिले आहे त्याचा आदर राखला जावा. म्हणून मित्रांनो, आपण आज फक्त एक व्यक्तीची नाही, तर न्यायव्यवस्थेची आणि प्रामाणिकतेची बाजू घेत आहोत. कमेंटमध्ये लिहा, न्यायासह सत्य समोर यावे. कारण आवाज देणे म्हणजे विरोध नव्हे, आवाज देणे म्हणजे जागृती. आणि जागृती हीच लोकशाहीची खरी ताकद आहे. धन्यवाद.